नमस्कार, मी नम्रता वागळे. आपण पाहताय pudhari news आणि वेळ आहे चर्चेचा धुरळा उडवण्याची. मटण मासळीच्या मुद्द्यावरनं यापूर्वी जैन पर्युषणाच्या काळामध्ये मोक्कार राजकारण रंगायचं, पण आता पर्युषण नसताना खवय्यांच्या तोंडाला पाणी आणणारे हे दोन पदार्थ राजकारणाला फोडणी देत आहेत. कारण विसरू नका, निवडणुका जवळ आलेल्या आहेत. तर झालंय असं की मुंबई काँग्रेस अध्यक्षा varshagaikwad यांनी piyushgoyal यांच्यावर काही आरोप लगावलेत. ते असं म्हणतात की मतदारसंघातल्या मच्छीमारांच्या वस्तीतून फिरताना piyushgoyal नाकाला रुमाल लावून फिरतात आणि हा मच्छीमार समाजाचा अपमान आहे. त्यावर piyushgoyal यांनी उत्तरही दिलंय, पण मटण मासळीला राजकारणाच्या कढईत उतरवण्याची ही नजीकच्या काळातली पहिली घटना नाही. काही दिवसांपूर्वी राजदचे नेते tejaswiyadav यांचा मासे खातानाचा व्हिडिओ समोर आला आणि चैत्र नवरात्रात मांसाहार कसा करता असं म्हणत त्यांच्यावरती भाजप आणि सत्ताधाऱ्यांनी टीकेचा बाण डागला आणि अखेर टीकेच्या फैरी झेलत झेलत हा विषय धार्मिक मुद्द्यांवरती आलेला आहे. आता प्रश्न असा आहे की मासळीच्या नावांवरनं हा मतांचा बाजार का होतोय? राजकारण्यांनी सर्व सहनशील असणं हे बंधनकारक आहे का? मतांसाठी भावनिक मुद्द्यांना कोण हात घालतंय? हाच आहे आपला आजचा चर्चेचा विषय. आणि याच संदर्भातल्या चर्चेत आपल्यासोबत असणार आहेत भाजपचे सहमुख्य प्रवक्ते अजित चव्हाण, काँग्रेसचे प्रवक्ते भाऊसाहेब आजबे आपल्यासोबत या चर्चेत सहभागी होतील आणि सामाजिक भाष्यकार अश्विनी सातवडोके अगदी थोड्या वेळात आपल्यासोबत चर्चेत असणार आहेत. आपण चर्चेकडे वळण्यापूर्वी आज varshagaikwad यांनी केलेला आरोप तर मी आता सांगितला, त्याला piyushgoyal यांनी कसं प्रत्युत्तर दिलंय, dipakkesarkar यांनी त्याची कशी वकिली केलेली आहे, आपण ऐकूया.
आरोप करने में कोई टैक्स नहीं लगता है, तो जितना आरोप करना चाहे कर सकते हैं. आरोप बेबुनियाद है और जितना मछुआरों का सम्मान मोदी सरकार ने किया है, कांग्रेस ने अपने इतने वर्षों के कार्यकाल में कभी नहीं किया. हम मछुआरों को हर संभव उनको सुविधा देते हैं. साथ ही साथ WTO में भी हमने जिस प्रकार से भारत के मछुआरों के लिए मोदी सरकार ने अपना तीव्रता से विषय रखा और उनको संरक्षण दिया, ये शायद कांग्रेस के लिए पचाना बड़ा मुश्किल है.
माशाचा वास प्रत्येकाला सहन होईल असं बिलकुल नसतं. सोलार ड्रायर असतात, याच्या माध्यमातून जर सुके मासे वाळवले तर याचा वास अजिबात येणार नाही. आणि प्रत्येक गोष्टीचं राजकारण करण्याची कुठली आवश्यकता नाही आहे. नवरात्रीच्या दिवसामध्ये मासा असा दाखवणारे नेते हे तुमच्याकडे आहेत, ते नव्हते आमच्याकडे नाही आहेत. ज्या भागाचा उल्लेख करता भागामध्ये मासे सुकवण्याचं काम मोठ्या प्रमाणात चालतं आणि तिथं मी ज्यावेळेला गेलेलो होतो त्याला माझ्यासुद्धा मनामध्ये हा विचार आलेला होता की इथं सोलार ड्रायर देण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून सुक्या माशांचा जो तीव्र वास असतो त्याचा त्रास लोकांना होता कामा नये.
आणि आपण चर्चेकडे वळूया. मी सुरुवातीला भाऊसाहेब आजबे यांच्याकडे जाईन. भाऊसाहेब आजबे, piyushgoyal यांचं वक्तव्य तुम्ही ऐकलेलं आहे. त्यांनी थेट सांगितलंय की माशाचा वास आल्यानंतर नाकाला रुमाल लावणे आणि मच्छीमारांचा सन्मान या दोन गोष्टींचा परस्पराशी काहीही संबंध नाही, काहीही आरोप विरोधकांकडून केले जात आहेत. भाऊसाहेब, माझा आवाज पोहोचतोय आपल्यापर्यंत? काही तांत्रिक अडचणीमुळे आपण पोहोचू शकत नाही आहोत त्यांच्यापर्यंत. मी अश्विनीकडे जाईन. अश्विनी, ह्या सगळ्या घटना बघितलेल्या आहेत, पत्रकारितेच्या नजरेतनं पण बघितलेल्या असतील, एक या देशाचा नागरिक म्हणून सुद्धा बघितलेल्या असतील की अन्नाला कशा पद्धतीने राजकारणात खेचण्याचा प्रयत्न होतोय. तुझी कॉमेंट पहिली.
नम्रता, सगळ्यात पहिल्यांदा जर पाहिलं तर गेल्या काही वर्षांपासून कोण काय खातं याच्यावरून केवळ राजकारण केलं जात नाही, तर एकमेकांचे जीव घेतले जातात, हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. मांसाहार करणारे हे वाईटच आहेत याच नजरेनं त्यांच्याकडे पाहिलं जातं.
हम्म
अगदी मग सुरुवातीला जो उल्लेख झाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी tejaswiyadav यांचा जो व्हिडिओ आहे आणि त्याच्यावरून जी कमेंट केली ती असू देत किंवा piyushgoyal यांनी मच्छीमारांच्या त्या कॉलनीमध्ये त्या भागामध्ये गेल्यावरती नाकाला रुमाल लावला.
हम्म
खरं तर
खरं तर अगदी साधं आहे, कोणी काय खावं काय खाऊ नये हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे.
हो.
इथं मुद्दा हा येतो, piyushgoyal मांसाहार करत नाहीत तर ते मांसाहार करत नसले तरी ते जो आहार करतात त्या आहाराचा आपण आदर करायला हवा.
हो.
तो वास जो आहे तो प्रत्येकाला सहन होत नाही. ती मांसाहार करणाऱ्यांना सुद्धा मच्छी बाजारामध्ये गेल्यानंतर तो वास सहन होत नाही.
हो.
हे साहजिक आहे, प्रत्येकाचा आवडीनिवडीचा तो भाग आहे आणि त्यामुळे जर त्यांनी नाकाला रुमाल लावला असेल तर त्याच्यावरनं राजकारण व्हावं असं वाटत नाही.
हम्म
पण मात्र दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी उधमपूरच्या सभेमध्ये tejaswiyadav त्यांच्या ताटामध्ये काय आहे त्याच्यावरून जे बोलतात तर त्याच्यावरती नक्कीच आक्षेप घेतला पाहिजे.
हम्म हम्म
गेले काही वर्ष जर सर्वांनाच बऱ्यापैकी माहिती आहे की मी आमच्या थाळीत आमचं अन्न हा एक हॅशटॅग चालवते आणि याच नावानं एक दोन परिसंवाद जे आहेत मोठे ते पुण्यामध्ये घेतलेले आहेत आणि त्याचं एक पुस्तक सुद्धा प्रकाशित झालेलं आहे.
हम्म
माझं म्हणणं अगदी साधं आहे किंवा माझ्यासारखे अनेक जण जे आहेत ना त्यांचं म्हणणं अगदी साधं आहे, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार ते खावं.
हम्म हो.
अगदी माझ्याच घरातलं उदाहरण जर तुला सांगायचं झालं तर 28 जणांच्या कुटुंबामध्ये माझी आई, आजी आणि माझी काकी ह्या पूर्णतः शाकाहारी आहेत, परंतु त्या मांसाहार आम्हाला बनवून देतात.
हम्म
त्या आम्ही मांसाहार करतो म्हणून त्या आमचा द्वेष करत नाहीत किंवा त्या शाकाहारी आहेत म्हणून आम्ही त्यांचा द्वेष करत नाही.
हम्म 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 हम्म
इतकं साधं सरळ आहे. आपल्या ताटामध्ये जे येतं ते आपण आपल्या श्रमानं जे काही कमवतो त्यातून आलेलं असतं आणि त्यामुळं
हम्म म्हणजे थोडक्यात दुसऱ्याच्या ताटात डोकावण्याची ही जी वृत्ती आहे ती फक्त आणि फक्त राजकारणासाठी आणि मतांसाठी आहे.
ठीक आहे, मी अजित चव्हाण यांच्याकडे जाते. अजित चव्हाण, आता जसं piyushgoyal म्हणाले की आरोप करायला टॅक्स लागत नाही, त्याच न्यायाने हे वक्तव्य नरेंद्र मोदींना सुद्धा लागू होत आहे. आरोप करायला टॅक्स लागत नाही, त्यांनी tejaswiyadav यांच्यावरती जी टीका केलेली आहे ती.
नाही, मुळात मी मूळ मुद्द्याकडे येतो. नम्रता, याच्या पाठीमागचं राजकारण आपण लक्षात घेतलं पाहिजे.
बर.
माझी मैत्रीण अश्विनीचं मी अतिशय मनापासून स्वागत करतो. अश्विनीच्या आमच्या थाळीत आमचं अन्नच्या पोस्ट पाहून एखाद्या दिवशी टेम्पटिंग होतं आणि आम्ही ते खायला जातो. अश्विनी, तुझं खूप खूप स्वागत. खरंच कुणाच्याही आहारावरून टीका व्हायला नको. मी स्वतः मांसाहारी आहे, मत्स्याहारी आहे, पण फरक एक असतो की आम्ही घाटी आहोत, आम्ही मटण मासे मांस खाणारी मंडळी आहोत.
हम्म
आम्ही जेव्हा मुंबईत मी 22 वर्षांपूर्वी 23 वर्षांपूर्वी आलो, सुकट, जवळा, बोंबील हे मित्रमैत्रिणींच्या डब्यामध्ये असायचे आणि त्याचा उग्रवास सहन व्हायचा आणि हळूहळू मेथीच्या भाजी, तेंडलीच्या भाजी सुद्धा जवळ टाकून मी खायला लागलो, कारण नंतर ती चव डेव्हलप झाली. आता हा जो प्रकार आहे राजकारणासाठी कसा वापरला जातो बघा नम्रताजी, मी सांगतो. मढच्या किरण कोळी नावाच्या आमच्या एका मच्छीमार बांधवाला आमच्या एका पत्रकार भगिनीने प्रश्न विचारले. हे त्यांनी नाकाला रुमाल लावला वगैरे, हे सगळं कपोलकल्पित आहे, सगळं कपोलकल्पित आहे. मुद्दा एक सांगतो. मुद्दा असा आहे की ज्या माझ्या भगिनी वर्षाताई गायकवाड यांनी हा मुद्दा उपस्थित केला आहे, ताईंना मला हे विचारायचं आहे, ताई, ज्या मच्छीमार बांधवांचा अपमान झाला आपण असं म्हणता, त्या मच्छीमारांसाठी आपण काय केलं? ताई, ताईंचे वडील, ताईंचा पक्ष हा मी तर म्हणतो स्वातंत्र्याच्या आधीपासून, स्थानिक स्वराज्य संस्थांपासून हे सगळी मंडळी इथं सत्तेमध्ये असताना मुंबईमधल्या कोळीवाड्यांचे, वरळीचा कोळीवाडा असेल, माहीमचा कोळीवाडा असेल, आसपासचे कोळीवाडे असतील, इथं माझं अगदी गेल्या काही दशकांपासून जाणे येणे या कोळीवाड्यांच्या झोपडपट्ट्या मंडळींनी केल्या.
हम्म हम्म
लाज वाटली पाहिजे या संदर्भामधलं राजकारण करत असताना. ज्या मच्छीमारांचा पुळका तुम्हाला आत्ता आला आणि तुम्ही त्यावरून अशा पद्धतीनं, जसं अश्विनी म्हणाली खरं आहे, मांसाहारी कोण काय खातं यावरून त्यांना मारहाण झाली नाही पाहिजे, हत्या होत आहेत, हे खरंच चिंतेचा विषय आहे.
हम्म हम्म
हा काही राजकारणाचा किंवा एखाद्या पक्षाच्या विषयाचा नाही आहे नम्रताजी, हा ओव्हरऑल वैचारिक मानसिकतेचा विषय आहे, जी की चुकीचीच आहे.
पण मग हा नियम पंतप्रधान मोदींना नाही का लागू होत?
पण ज्या वेळेला अशा पद्धतीनं काही गोष्टी राजकारणातनं
तेजस्वी यादवांनी नवरात्रीच्या आधी नॉनव्हेज खाऊ दे किंवा नवरात्रीमध्ये नॉनव्हेज खाऊ दे, नाही तर आणखी काय रामनवमीला खाऊ दे, त्यांचा प्रश्न आहे ना तो.
नाही, मला मुंबईतल्या आपण जाऊ ना नम्रताजी, थोडं नम्रताजी,
पंतप्रधान जाहीर सभेत त्यावर टीका करतात, ह्याचा काय अर्थ घ्यायचा?
नाही नाही नम्रताजी, नाही नाही नम्रताजी, आपल्याला राज्याच्या आधी यातले जे विषय तुम्हाला मला माहिती आहे की तो विषय कुठपर्यंत न्यायचा आहे, पण मला आधी हा मुद्दा पूर्ण करू दे.
हम्म
ज्या वर्षाताईंना किंवा ज्या काँग्रेसला इतका पुळका माझ्या मच्छीमार बंधू भगिनींचा आलाय ना, का त्यांच्यासाठी काही त्यांनी केलं नाही?
मुंबईतल्या बिल्डर लॉबीच्या मी तर नाव घेऊन आरोप करतो, अहमद पटेल मुंबईला येऊन काय करायचे? आता मतदारांनी मुंबईच्या विचारलं पाहिजे. मुंबईचे अख्खे कोळीवाडे विकले, बिल्डर लोकांना अगदी गुडघ्यावर बसून मुंबईचे कोळीवाडे अंधण दिले, मुंबईच्या कोळीवाड्यांच्या झोपडपट्ट्या केल्या लोकांनी.
हम्म
स्वतंत्र मच्छीमार मंत्रालयाचा प्रभार माझे नेते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर महाराष्ट्रात अस्तित्वात आला.
हम्म
सलग काँग्रेस किती वर्ष सत्तेत होती, यांनी केला नाही.
हम्म
माननीय नरेंद्र मोदी प्रधानमंत्री झाल्यानंतर त्यांनी केंद्रामध्ये स्वतंत्र मच्छीमार प्रभार केला.
हम्म
एकाही मंत्र्याला असं वाटलं नाही किंवा एकाही राजकारण्याला असं वाटलं नाही की मच्छीमार हे असा घटक आहेत जे देशभरातल्या लोकांना मासळी खायला देतात, प्रोटीनचं सप्लाय करतात आणि मूळ निवासी त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे.
हम्म हम्म बर. बर, मला सांगा आता हेच piyushgoyal ज्या वेळेला मिठागरांच्या जागी गृहसंकुलं उभारण्याची घोषणा करतायत, असं वचन देतायत, ते मिठागरांवर जगणारे लोक हे कुठल्या समाजाचे आहेत?
नरेंद्र मोदींचं राज्य देशात यावं लागलं आणि देवेंद्रजींचं राज्यामध्ये यावं लागलं. पुरुषोत्तम रुपालांनी, नम्रताजी आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, मुंबईच्या आसपासची जी मिठागरं आहेत त्या सगळ्याच मिठागरांवरती हे होणार नाहीये, सगळ्याच मिठांवरती गृहसंकुल होणार नाहीत आणि मिठागरांची जी जागा रिझर्व्ड आहे ती कुणासाठी याचाही आपण शोध घ्या. दुसरा विषय असा की ज्या मच्छीमारांचा पुळका आता काँग्रेसला आलाय, पहिले आमचे मंत्री आहेत पुरुषोत्तम रुपाला, ओखा मंडल ते कन्याकुमारी त्यांनी यात्रा केली, मच्छीमारांचे प्रश्न समजून घेतले.
एक मिनिट थांबवते, या विषयावरती आता ही सोयीस्कर भूमिका घेऊ नये.
मनीषा चौधरी नावाच्या आमच्या महिला आमदार आहेत.
हम्म
माझं आव्हान आहे काँग्रेसला, जितकं काम मनीषा चौधरी, राम नाईक साहेब, आशिष शेलार यांनी मच्छीमारांसाठी केलंय ना, एक प्रश्न उपस्थित केला असेल तर जाहीर त्यांनी चर्चेला यावं, माझं त्यांना आव्हान आहे.
बर, विचारूया आपण.
साधे LED लाईट्सवरती बंदी आणायची होती, आणता आली नाही. या मंडळींनी उद्धव ठाकरे, जे जिथं आमचं मच्छी मार्केट आहे, मुंबईचं मासळी मार्केट, नम्रता, हे नुसतं मार्केट नाही आहे, या मच्छी मार्केट्सना इतिहास आहे.
हम्म हम्म
क्रॉफर्ड मार्केटमधल्या माझ्या कोळीण भगिनींना फरफटत आणून रस्त्यावर टाकलं, उद्धव ठाकरेंचं राज्य होतं. महात्मा फुले मंडई, क्रॉफर्ड मार्केट आत्मा आहे मुंबईचा, ऐतिहासिक मार्केट आहे.
विचारूया आपण प्रश्न विचारूया.
त्या मार्केटमधनं मच्छीमारांना हाकलवून लावलं उद्धव ठाकरेंचं राज्य असताना.
अजित
ठीक आहे
दादरचं मार्केट पाडलं या लोकांनी, कोणासाठी पाडलं?
एक नम्रता
उद्धव ठाकरेंचं राज्य असताना. साधी LED लाईट्सवरती बंदी आणू शकले नाहीत आणि आता यांनी अशा पद्धतीचं राजकारण करणं वाईट आहे.
अश्विनी, मी येते तुझ्याकडे, आधी मी काँग्रेसकडे जाते आणि त्यानंतर मी येईन. बर बर, भाऊसाहेब आजबे आपल्यासोबत आलेले आहेत. भाऊसाहेब आजबे, खूप आरोपांची मालिकाच आता अजित चव्हाण यांनी आपल्यासमोर मांडलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे काँग्रेसला एवढा पुळका आलाय तर त्यांनी काय केलंय मच्छीमार समाजासाठी हे सांगावं.
खरं मच्छीमार समाजासाठी काँग्रेसनं काय केलंय हा प्रश्न अजितजींनी ज्या ठिकाणी piyushgoyal काल गेले होते तिथे जाऊन मच्छीमारांना विचारला तर ते स्वतः त्याचं उत्तर चांगलं देऊ शकते.
आणि varshagaikwad आमच्या नेत्या यांनी जे ट्विट केलं त्याच्यामध्ये ट्विट करताना एक जो वृत्त आलेला आहे, ज्या वृत्तामध्ये मच्छीमारांनी piyushgoyal यांनी ज्या पद्धतीनं नाकाला रुमाल लावला आणि ज्या पद्धतीचे हावभाव त्यांच्या चेहऱ्यावरती होते, त्याचं वृत्त न्यूज पेपरमध्ये आलेलं आहे. म्हणजे तो काही काँग्रेसनं आरोप केलेला अशातला भाग नाही, तर त्या भागातील जे स्थानिक मच्छीमार आहेत त्यांनी ती कृती पाहिल्यानंतर जी नाराजी आहे ती नाराजी व्यक्त केलेली होती. त्यामुळे हा जो मूळ मुद्दा आहे, आणि मुळात जर तुम्ही सिरीज जर पाहिली, जसं त्याचा उल्लेख या चर्चेतही झाला की मोदींनी म्हणजे मासे खाणे आणि त्या संदर्भात जे काही विधान केलं तो भाग असेल, किंवा एकूणच मांसाहार करणाऱ्या लोकांविषयी भाजपचा एकूणच देशामध्ये ज्या पद्धतीचा एक अप्रोच आढळतो तो सातत्यानं दिसला आहे. आणि दुसरं piyushgoyal यांच्या संदर्भात जर पाहिलं तर जसं मिठागरां वर झोपडपट्टीमध्ये राहणारे, वस्तींमध्ये राहणारे लोक यांना तिकडे विस्थापित करा आणि मग अडाणी आणि यांना कॉन्ट्रॅक्ट देऊन मोठ्या प्रमाणात ज्या इमारती आणि मजले आहेत ते त्या मोकळ्या जागेवरती हे करता येतील. तर ही जी एक फिलॉसॉफी आहे ती piyushgoyal यांची सातत्याने दिसली आणि ती केवळ piyushgoyal यांची अशी नाहीये, तर piyushgoyal हे केवळ मुखवटा आहेत, ते मुळात अडाणी, अंबानी आणि अशी जी मुठभर मक्तेदारी असणारी जी लॉबी आहे ती लॉबी ज्या पद्धतीने भाजपला कंट्रोल करते
मला हे कळत नाही भाऊसाहेब आजबे, तुम्ही piyushgoyal यांच्या एका एक्सप्रेशन बद्दल पासून सगळं बोलताय, हे एका पेपरमधल्या बातमीवरती. माझा प्रश्न एवढाच आहे की piyushgoyal यांना नसेल आवडत माशांचा वास, बिघडलं काय? त्याच्यावरनं एवढं राजकारण करायची गरज नाही. म्हणजे जो न्याय तुम्ही आज पंतप्रधान मोदींना प्रश्न विचारताना लावताय तोच न्याय इथे वर्षा गायकवाडांना लागायला नको का?
नाही. पुन्हा मी नम्रताजी मूळ त्या मुद्द्यापाशी येतो. प्रश्न varshagaikwad ताईंना काय आवडला काय आवडला नाही आवडला हा मुद्दा नाहीये, तर मुळात ज्या स्थानिक मच्छीमारांना भेटण्यासाठी म्हणून piyushgoyal गेले होते त्यांनीही तक्रार केलेली आहे. म्हणजे याच्यावरून आपण हा अंदाज घेऊ शकतो की काय पद्धतीचे एक्सप्रेशन आणि काय पद्धतीची प्रतिक्रिया त्यांची त्या गोष्टीविषयीची असेल.
नम्रताजी, खोटं आहे हे.
माझं असं म्हणणं आहे, थोडा जर तुम्ही टॉलरन्स दाखवला, जे स्थानिक ओरिजिनल मच्छीमार मुंबईमध्ये राहतात त्यांचं जे
भाऊसाहेब माफ करा, मी तुम्हाला थांबवतोय, पण याचा काही पुरावा तुमच्याकडे आहे का? ही घटना कुठे घडली? हे कपोलकल्पित आहे सगळं.
अजित, मी तोच प्रश्न त्यांना विचारलाय, मी येते
आहे
ही जी बातमी जिनी छापली आहे त्या
आपल्याकडे, त्यांना मुद्दा पूर्ण करू दे, त्यांना मुद्दा पूर्ण करू दे.
त्या गोष्टीविषयी जर तुम्ही थोडासा टॉलरन्स दाखवला, जर तुमची थोडीशी सहिष्णुता दाखवली तर
पत्रकार महिला सुद्धा माझ्या गेल्या अनेक वर्ष परिचित आहेत.
अजित,
काय बिघडतं तुमचं?
हे कपोलकल्पित आहे सगळं.
म्हणजे ज्यांचा मूळ व्यवसाय, ज्यांच्या पोटा
हा प्रकार मर्डला झालाय.
अजित
पाण्याचा व्यवसाय असा जर
किरण
चव्हाण, त्यांना आपला मुद्दा
असेल
कोळी त्या मच्छीमार बांधवाचं
पूर्ण करू दे, मी
त्याच्याविषयी जर तुम्ही
नाव आहे आणि त्याने सुद्धा सांगितलं की अशा फालतू गोष्टीत तुम्ही जाऊ नका.
आपल्याला वेळ देते पूर्ण.
piyushgoyal यांनी आमच्यासाठी किती काम केलंय ते किरण कोळींनी नंतर सांगितलं. आपल्याला माहित नसेल घटना काय आहे, कशी घडली, कुठं घडली, ही कपोलकल्पित आहे. म्हणजे अशी एखादी कपोलकल्पित बातमी एखाद्याला द्यायला लावायची, त्याच्यावरून काहीतरी करायचं. मी जे सांगितलं, मी जे विचारलं, भाऊसाहेब मला सांगा, आपण काँग्रेसनी मच्छीमारांसाठी काय काम केलं? म्हणजे एखाद्याला हे तसंच झालं ना की
आपण आता त्यांना थोडासा वेळ देऊया बोलायला. अजित, तुमचा प्रश्न लक्षात आलेला आहे,
अजित, नम्रता,
मांसाहार करणाऱ्यांवरती आरोप करायचे आणि मग शाकाहार करणाऱ्यांना तुम्ही टार्गेट करता इथे.
तुमचा प्रश्न लक्षात आलाय, त्यांना आपण बोलायला वेळ देऊया. भाऊसाहेब आजबे बोला, थेट मुद्द्यावर बोला.
नम्रता, मला या दोघांनाही थोडं थांबवायचंय.
नाही, जी घटना घडली ती खोटी आहे मुळात, हे आपण लक्षात घ्या.
अश्विनी मी येते आपल्याकडे, काँग्रेसचा मुद्दा पूर्ण होऊ दे, मी आपल्याकडे येते. भाऊसाहेब बोला.
नाही, मुद्दा असा आहे की हा जो प्रश्न आहे ना, जे नेहमीच्या पद्धतीने विचारला जातो की गेल्या 60-70 वर्षामध्ये काँग्रेसने काय केलं, अगदी त्याच सुरामध्ये हा प्रश्न विचारला गेलेला आहे. माझं असं म्हणणं आहे, अजितजींनी जरूर जावं, एक व्हिडिओ कॅमेरा घेऊन जावं आणि मच्छीमारांना हा प्रश्न विचारावा की काँग्रेसनं गेल्या 60-70 वर्षामध्ये त्यांच्यासाठी काय केले. मुळात आज ते मच्छीमार जे आहेत ते महागाईपासून त्रस्त झालेले आहेत, त्यांच्या पुढे देखील बेरोजगारी आव असून राहिलेली आहे. त्याच्यामुळे लोकनीती CSDS सारख्या सर्वेमध्ये पण ती आकडेवारी समोर आलेली आहे. त्या मूळ प्रश्नांवरती नेमकी भाजपनं काय भूमिका घेतली त्या प्रश्नांची उत्तर खरं तर अजित जींनी दिली पाहिजेत, पण त्या प्रश्नांची उत्तरे यांच्याकडे नसल्यामुळे मग हा जो नेहमीचा प्रश्न आहे की काँग्रेसने काय केलं, शिवसेनेने काय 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 केलं, उद्धव ठाकरेंनी काय केलं, अशा पद्धतीचे जे प्रश्न आहेत ते अजितजी यांनी सुरू केले.
मच्छीमारांसाठी स्वतंत्र मंत्रालय भाजपने पहिल्यांदा केलं केंद्र आणि राज्यामध्ये, का नाही केलं तुम्ही इतक्या वर्षात? साधे LED lights तुम्ही बंद करू शकला नाहीत, का नाही केलं तुम्ही इतक्या वर्षात? मच्छीमारांच्या सोसायटी आहेत डिझेल परतावा देण्याकरता, त्यांची परिस्थिती काय ते तुम्ही बघून या. भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यानंतर एकाही ठिकाणी मच्छीमार परतावा शिल्लक राहिलेला नाहीये.
ठीक आहे. अश्विनीना काही मुद्दा मांडायचा, अश्विनी बोला.
आमचे केंद्रीय मंत्री जलमार्गाने गेले, ओखा ते कन्याकुमारी, ओखा ते कन्याकुमारी केंद्रीय मंत्री
नम्रता, मला मूळ मुद्द्यावर यायचंय. सत्तेसाठीच्या
ठीक आहे अजित, मी येते आपल्याकडे पुन्हा एकदा.
गेले पुरुषोत्तम रूपाला,
सत्तेसाठीच्या
अश्विनी बोला.
त्यांच्याबरोबर मुंबईमधल्या भाजप आमदार मनीषाताई चौधरी होत्या.
अजित मित्रा थोडं ऐकून घ्यावं अशी विनंती आहे. सत्तेसाठीच्या राजकारणातनं दोघही पक्षांचे जे प्रवक्ते आहेत ते बोलतायत, पण माझी भूमिका जी आहे ती थोडी वेगळी आहे. ज्या वेळेस नरेंद्र मोदी, मी आहार विषयक म्हणूनच बोलतीये, मी आहार विषयक म्हणूनच बोलतीये.
नाही अश्विनी, तुम्ही आहार विषयक तज्ज्ञ म्हणून बोलत असाल तर 100% खरं आहे. तुम्ही पॉलिटिकल, तुम्ही राजकीय चर्चा आम्ही करू.
आणि म्हणूनच अजित मी सुरुवातीला जेव्हा म्हटलं की माझा मुद्दा हा आहे की कोणी काय खातं, हा कोणी काय खातं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
स्वागत आहे तुमचं, ऐकायलाच बसलोय अश्विनी.
पण मुद्दा मग असा येतो की ज्या वेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तेजस्वी यादवांच्या ताटातल्या पदार्थांवरती चर्चा करतात आणि मग तुमच्या भावनांना जेव्हा ठेच पोचते, तर माझ्यासारखी खाद्यावरती प्रेम करणारी एखादी व्यक्ती जर असेल तर तिला हा प्रश्न पडतो. मागच्या आठवड्यातला हिंदू जर आपण वाचला तर त्याच्यामध्ये क्रिसलचा सर्वे जो आहे तो छापून आलाय आणि तो सर्वे असं सांगतोय की शाकाहारी जी थाळी आहे ती 7% महाग झालेली आहे. कांदे असतील, टोमॅटो असतील, याच्या भावांमध्ये सुद्धा भाव मोठी वाढ जी आहे ती झालेली आहे. असं सगळं असताना नाही,
मी हिंदू आहे, माझ्या घरी सुद्धा, माझ्या घरी
अजित, मला मुद्दा माझा पूर्ण करायचा आहे.
त्यांना मुद्दा पूर्ण करू दे अजित चव्हाण, मी आपल्याला वेगळा वेळ देते.
मग माझं म्हणणं हे आहे की मी फूड पॉलिटिक्स हा शब्द वापरते तो तुम्हालाही माहिती आहे.
नाही. मुद्दा लक्षात आला ना अश्विनी तुझा?
आणि मग या फूड पॉलिटिक्स मध्ये त्याच्यावरून ते सगळं हे राजकारण उभं राहतंय आणि मग ते सत्तेसाठीचं राजकारण या फूड पॉलिटिक्स मधून उभं राहत असताना जी महागाई वाढतीये त्याच्यावरती तुम्ही का बोलत नाही किंवा त्याच्यावरून तुमच्या भावना का दुखत नाहीत?
बर,
मग मी भाऊसाहेबला तोच विचारते की आला बाबा पियुष गोयलांना त्रास झाला, त्यांनी रुमाल लावला, हरकत नाही, पण मूळ मुद्द्यांवरती तुम्ही निवडणुकीच्या काळात तरी बोलणार आहात की नाही? आरोप प्रत्यारोप मूळ मुद्द्यांवरती करणार आहात की नाही?
अजित चव्हाण, फूड पॉलिटिक्स करताना सर्वसामान्यांच्या समोर असलेलं साधं डाळ भाताचं ताटही महाग होत असेल तर त्याच्याकडे लक्ष दिलं जाणार आहे की नाही?
नाही, याकडे लक्ष दिलं जावं म्हणूनच सरकारनं काम केलं पाहिजे आणि तेच काम माझं सरकार करतंय हे मी अगदी पहिल्या सेगमेंटपासून नम्रताजी सांगतोय. काँग्रेसच्या माझ्या सहकारी मित्रांनी त्याला वेगवेगळ्या पद्धतीची उत्तरं दिली, पण मी तेच आपल्याला सांगतोय की आमचे केंद्रीय मंत्री पुरुषोत्तमभाई रुपाला, त्यांच्याबरोबर आमच्या आमदार मनीषाताई चौधरी ह्या 12 नॉटिकल मैल आज समुद्रामध्ये ओखा मंडल ते कन्याकुमारी असा त्यांनी प्रवास केला, अडचणी समजून घेतल्या, डिझेल परतावा, बाकीचे तर सगळ्या गोष्टी याच्या संदर्भामध्ये बरं हे मोठ्या प्रमाणावर काम चाललं.
बर,
आणि साधे छोटे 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 मच्छीमारांचे प्रश्न असतात, ते सगळे प्रश्न सोडवण्याकरता शेवटी मंत्रालयात नसेल तर तुम्ही करणार काय? म्हणून स्वतंत्र प्रभार असलेली मंत्रालय आम्ही सुरू केली. हे कशासाठी केलं तर लोकांच्या थाळीमधली मासळी स्वस्त व्हावी याकरताच केलं ना, ते काय वेगळ्या गोष्टीसाठी केलं.
हम्म
कारण दुसरा अजिबात राजकारण आडपडदा बाजूला ठेवून सांगतो अश्विनीजी, निश्चितपणे आपण सगळे काय खातो याच्यावरून अजिबात कोणी भेदाभेद करत नाही, परंतु माझ्या घरी वारकरी परंपरा आहे, एकादशीच्या दिवशी आम्ही नाही वशाट खाऊ शकत, हे तुम्ही लक्षात घ्या.
हम्म
आणि त्याचाही तुम्ही आमच्यावरती आग्रह करू शकत नाही, भावना दुखावतात ना आमच्या.
तुम्हाला आग्रह कुणी करत नाहीये अजित चव्हाण, तुम्हाला कुणी आग्रह
रामनवमीच्या दिवशी नाही खाऊ शकत आम्ही, मी मांसाहारीच आहे, पण
आग्रह करत
करत नाहीये, पण
त्या दिवशी खायचं नाही,
नाही, पण
एखाद्याने खाल्लं तर तुम्ही
ह्या सुद्धा आमच्या
नाही
आपल्या भावना का
भावना आहेत.
एखाद्यानं
आता ते
दुखावून घेता हा
खाल्लं तर
तुम्हाला पाळायचे
प्रश्न आहे.
तुम्हाला त्रास व्हायचं काय कारण आहे?
नसेल तुम्ही पाळू नका, आम्हाला पाळायचे आहेत आम्ही पाळू ना.
एखाद्यानं जर मग ठीक, मग तुम्हाला त्रास का होतो? तुमच्या पोटात का दुखतं? पण खाणारी व्यक्ती तुमच्याकडे येत नाही.
अश्विनी, आता माझं स्पष्ट मत असं आहे मैत्रिणी, मी तुझ्या संपूर्ण समर्थनात आहे, पण एकादशीच्याच दिवशी मटण खा वगैरे वगैरे हे नाही ना चालू शकत.
माझं अजित मित्रा,
ही सुद्धा आमची परंपरा आहे, आम्ही हिंदू आहोत.
असं कुणीही म्हणत नाही, असं कुणीच म्हणत नाही ना, असं कुणीही अगदी आहे, तो सर्वांना दिलेला आहे.
बरं, माझ्या परंपरांचं पालन करण्याचा मला पूर्ण अधिकार आहे. मग काय, मग मोदीजींनी
पण जर दुसरा
चैत्र नवरात्र सुरू आहे, चैत्र नवरात्रामध्ये आम्ही खात नाही, मग हिंदूंच्या भावना पंतप्रधानांनी बोलून दाखवल्यात, तुम्हाला वाईट वाटण्याचं कारण काय त्याच्यामध्ये?
अरे पण नाही ना, ते मग तुम्ही नका खाऊ, पण मग अरे पण मग जो
तुम्ही
ठीक आहे, मला मला
खातो
जाऊन सांगा.
माझ्याकडे वेळ संपत आलेली आहे.
दुसऱ्या, आता मला एक सांग, विशिष्ट धर्मियांना एका विशिष्ट
अश्विनीकडे शेवटच्या
त्याच्याबद्दल तुम्हाला का पोटात
प्राण्याचं मांस चालत नाही
कॉमेंटला
दुखतंय?
अश्विनी,
येण्यापूर्वी भाऊसाहेब आजबे.
तुमच्या पोटात का दुखतो?
त्याच्या संदर्भात ते बोलले तर तुम्ही काय त्याच्यावर आक्षेप घेणार का?
तुमच्या पोटात का दुखतं?
अश्विनी, मी वेळ देते आपल्याला, भाऊसाहेब आजबेंचंही मत ऐकून घेऊया आपण.
नाही, काही विशिष्ट धर्मियांना चार पायाचं एक जनावर चालत नाही, त्याचं मटण किंवा ते खास तुम्ही असा आग्रह धरायचा का? किंवा या काळात का खाल्लं म्हणून तुम्ही विरोध
आग्रह
असा
केला तर ते
धरतच नाही. या आग्रह
आग्रह कुणीही धरलेला नाहीये अजित चव्हाण,
चालणार नाही असं म्हटलं तरी चालेल का? असं नाही ना,
कुणी धरला नाही, आग्रह कुणीही
हा मुद्दा पहिला लक्षात घ्या.
असं नाही ना,
असा आग्रह
धरलेला नाहीये अजित.
असं नाही ना. अगं
मी
कुणीही धरलेला नाहीये.
चैत्र
बोलताना असा आग्रह धरण्याचं कारणच येत नाही.
चैत्र नवरात्रामध्ये कसा मांसाहार होऊ शकतो? आम्ही नाही करत, एकादशीच्या दिवशी आम्ही नाही करत, महाशिवरात्रीच्या दिवशी आम्ही नाही खात, मी मांसाहारी तरी नाही खात.
ज्यांना जे आवडतं त्यांना नका करू, पण मग जे करतात त्यांना विरोध तुम्ही का करता?
बरं, खाल्ला तर निश्चितपणे घरी वाईट वाटतं ना ग.
जे करतात त्यांना विरोध तुम्ही का करता?
त्यामुळे त्याच्यावरही तुम्ही जबरदस्ती करू शकत नाही.
जे करतात त्यांना विरोध का करतात? नाही नाही, जे करतात त्यांना विरोध, जे करतात त्यांना विरोध तुम्ही का करता?
जसं तुम्हाला असं वाटतं की आम्हाला कोणी जबरदस्ती करू नये, तसं आम्हालाही असं वाटतं ना, आमच्या भावनांचा आदर
चव्हाण साहेब, तुम्ही
जे
राखला गेला
वारकरी कुटुंबातले
करतात,
पाहिजे, आणि तो राखला गेला
आहात, तुम्ही संस्कृती
अजित अजित
पाहिजे तर राखलाच
दाखवा.
प्रश्न विचारते, जे करतात त्यांना विरोध
गेला पाहिजे. हा देश हिंदूंचा आहे,
कसं आहे,
का?
हिंदूंच्या ज्या भावना आहेत त्याचंही रक्षण झालंच पाहिजे ना.
तुम्ही दोघंही जण जर भांडत राहिला तर आपल्या पॅनलवरच्या तिसऱ्या गेस्टना बोलायला, त्यांचे मुद्दे मांडायला वेळ मिळणार नाही.
नाही, मी भांडत नाहीये, पण अजित चव्हाण साहेब इतरांना बोलण्याची संधीच देत नाहीये.
मी भाऊसाहेब आजबेंना विनंती करते, त्यांनी आपलं मत मांडावं. भाऊसाहेब आजबे बोला.
अजित चव्हाण साहेब असं म्हणाले की ते वारकरी कुटुंबातले आहेत. नम्रताजी, मी देखील एका वारकरी कुटुंबातला आहे. माझे आजोबा अनेक वर्ष आळंदीपासून पंढरपूरपर्यंत अनेक वर्ष त्यांनी वारी देखील केलेली आहे. मी तुम्हाला माझ्या घरातलं उदाहरण सांगतो. माझ्या घरामध्ये वारकरी कुटुंबामध्ये काही मांसाहार करतात आणि काही पूर्णतः शाकाहारी आहेत. आमच्या घरात देखील हा कधी मतभेदाचा मुद्दा येत नाही. एखादा जर अगदी उपवासाचा दिवस असेल तर जे उपवास करायचं ते करतात आणि ज्यांना वशात खायचं ते वशात खाऊ शकतात. मुद्दा असा आहे की तुम्ही उपवास असताना वशात तुम्ही खावा असा आग्रह आम्ही करत नाही, परंतु तुमच्या उपवासाच्या दिवशी देखील आम्ही उपवास पकडावा हा जो तुमचा दुराग्रह आहे आणि हा जो हट्ट आहे तो अनाकलनीय आहे. आणि मुळात तो तशा अर्थानं अनाकलनीय देखील नाही, कारण एकूणच संघ भाजपची या संदर्भानं जी पॉलिसी आहे, एक प्रकारचा शाकाहार हुकुमशाही आपण त्याला म्हणूया, ती लादण्याचा ते वारंवार प्रयत्न करतायत. आणि याचं उदाहरण कदाचित अजित चव्हाण साहेब हे त्याचा अपवाद असतील, परंतु मोदींपासून शहांपासून अगदी खालपर्यंत आपण जर बघितलं तर ते सातत्यानं आपल्याला दिसतं की एक प्रकारे ते लादण्याचा प्रयत्न करतात. आणि दुसरा मुद्दा नम्रताजी मला इथं आवर्जून सांगू द्या, सातत्यानं LED light, एक दुसरा मुद्दा अजित साहेब मला पूर्ण करू द्या, त्यानंतर तुम्ही बोला.
अहो, माझे नेते देवेंद्र फडणवीसजी हे सुद्धा मिश्र आहारी आहेत, मी मिश्र आहारी आहे.
मुद्दा असा आहे की चव्हाण साहेब हे LED light आणि हे 2-3 मुद्दे जे आहेत त्याच्या पलीकडे ते काही जायला तयार नाही.
भारतीय जनता पार्टीमधले आमचे सगळे वरिष्ठ नेते मिश्र आहारी आहेत. मग काय आम्ही दुसऱ्यांवरती शाकाहार खरं म्हणून जबरदस्ती करतो की काय?
मला एक त्यांना विचारू द्या की मच्छीमार यांना पोट आहे का नाही, त्यांना महागाईला सामोरे जावं लागतं की नाही, मच्छीमारांची जी मुलं आहेत त्यांना सरकारी नोकरीमध्ये जायचंय का नाही, त्यांना बाकी कुठेतरी त्यांना नोकरी मिळाली पाहिजे का नाही मिळाली पाहिजे, आणि मग
भाऊसाहेब, माझा आपल्याला एक नम्र विनंती फक्त अशी आहे, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या ना. ज्या मच्छीमारांसाठी वर्षाताईंना दुःख झालं, का 75 वर्ष लागले हो, का 70 वर्ष लागले वेगळा
मुद्दा
ते जे
स्वतंत्र प्रभाग करायला
असा
प्रश्न आहेत
त्यांच्याकरता?
आहे ना की यामध्ये
त्याच्यामुळे जी बेरोजगारी आहे
का नाही केलं
अन्न
त्या
काँग्रेसनी?
हे पूर्ण
म्हणजे
प्रश्नांवर.
ब्रह्म म्हणतात. आता ते ब्रह्म व्हेज असेल की नॉनव्हेज असेल हा ज्याचा त्याचा वैयक्तिक त्याच्या ताटामधला प्रश्न असतो.
मंत्रालय का नाही केलं काँग्रेसनी मच्छीमारांसाठी? मुंबई.
जसं आता भाऊसाहेब आजबेंनी एक खूप महत्त्वाचा मुद्दा सांगितला की समोरच्याच्या उपासाच्या दिवशी तुम्ही उपास धरावा असा आग्रह करू नये. जिथे तो आग्रह होतो तिथे राजकारणाची सुरुवात होते आणि हे सर्व धर्माच्या सर्व संस्कृतीच्या लोकांसाठी, व्यक्तींसाठी लागू होत असतं. एखाद्याच्या ताटातल्या जेवणावर कॉमेंट करणं किंवा एखाद्याला एखादं अन्न आवडत नसेल आणि त्याचा रुमाल गेला असेल नाकाशी तर त्याची वैयक्तिक चॉईस आहे हे लक्षात न घेता त्यावरनं राजकारण करणं, ह्या दोन्ही बाजू चुकीच्या असू शकतात. प्रत्येकाला आपल्या वैयक्तिक चॉईसचा स्वातंत्र्य या देशाने आणि या संविधानाने आपल्याला दिलेलं आहे. त्यावरनं राजकारण असेल तर फूड पॉलिटिक्स जर त्याचं होत असेल तर त्या पुढे जाऊन सर्वसामान्य माणसाची जी जेवणाची थाळी आहे ती स्वस्त कशी होणार हा प्रश्न कोणी विचारणार आहे का? असं सर्वसामान्य नागरिक जर तुम्हाला विचारायला लागला आणि त्या हिशोबाने जर मतं द्यायला लागला तर काय करतील हे राजकारणी, हा प्रश्न आहे. आपल्याला अश्विनी सातव डोके आणि भाऊसाहेब आजबे, अजित चव्हाण या तिघांनीही चर्चेसाठी वेळ दिला, तिघांचेही आभार. आजचा चर्चेचा धुरळा इथेच शमलेला आहे. उद्या पुन्हा एकदा भेटूया नवीन विषयासह. पाहत रहा pudhari news.